Audio Jungle. Audio Jungle.
चिंचपाडा येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन. कार्यक्रमाला ज्युनियर सलमान खान, शाहरुख खान सह अनेक दिग्गजांची हजेरी. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून Chinchpada social and welfare organisation व शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ पश्चिमेकडील शहीद नरेश गायकवाड हॉल येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष कबीर नरेश गायकवाड व सत्यजित नरेश गायकवाड यांनी केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन महिला बाल कल्याण समितीच्या माजी सभापती सुधा नरेश गायकवाड व राष्ट्रवादी शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील यांच्या शुभ हस्ते करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी ज्युनियर सलमान खान, शाहरुख खान, इम्रान हाशमी, जॉनी लिव्हर, गोविंदा, प्राजक्ता आदींनी आपली कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. लकी ड्रॉच्या माध्यमातून स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षिसे म्हणून washing machine, fridge, LED TV, mixer grinder व होम थिएटर आदी पारितोषिकचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती सुधा नरेश गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील, सरचिटणीस धनंजय सुर्वे, युवक शहर अध्यक्ष कबीर गायकवाड, सत्यजित गायकवाड, माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे, माजी उपनगराध्यक्ष जयसिंग पाटील, माजी नगरसेविका रोहिणी भोईर, तनुश्री कबीर गायकवाड, Sony Satyajit Gaikwad, Vasant Jadhav, Chinchpada social and welfare ऑर्गनायझेशनचे हनीफभाई, अर्जुन बनसोडे, सोनवणे सर, हेमराज सोमेश्वर, तुषार वारसिया, कुणाल गायकवाड, आनंद गायकवाड, राजेश जाधव, शिवाजी उबाळे, युसुफभाई सज्जू, साबिरा सलमान, शैना शेख, निशा, बबिता, माया यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे आज या कार्यक्रमाला 32 वर्ष पूर्ण झाली. जो कार्यक्रम प्रत्येक वर्षी राबवतात, नरेश दादांच्या नंतर त्यांच्या मुलांनी हा वसा घेतलेला आहे. मग कबीर दादा असतील, त्यांचे लहान भाऊ असतील आणि ताई असतील सर्व आणि सर्व टीम त्यांची, म्हणजे ती संस्था आहे, संस्थेचे सर्व सदस्य असतील. आणि त्यांची एक गोष्ट मी बघितली आज या ठिकाणी, तर 10 रुपयाच्या तिकीटवरती जी 32 वर्षापूर्वी वस्तू मिळत होती तीच वस्तू 10 रुपयाला आज देतात ते. अजून याच्या पुढे काय खरोखर मानलं पाहिजे. या लोकांनी जे काम चालू ठेवले, दादांची आठवण ठेवले, यालाच तर म्हणतात खरी दादांची आठवण. आणि या कार्यक्रमासाठी मला बोलवलं, माझा सत्कार करण्यात आला आणि या दादांच्या सर्व कबीर दादांच्या सतीच्या टीमला 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
खरं
92 सालापासून चिंचपाडा सोशल अँड वेलफेअर ऑर्गनायझेशन ची स्थापना ज्या वर्षापासून झाली होती, त्या वर्षापासून आम्ही हा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रमाचे विविध कार्यक्रम आम्ही ठेवत असतो. ही सुरुवात माझ्या वडिलांनी, शहीद नरेश गायकवाडांनी सुरू केली होती आणि तो वारसा आम्ही जपलेला आहे आणि तो आतापर्यंत आम्ही ते चालू ठेवलाय. आणि आम्ही दरवर्षी 24, 25 आणि 26 असे 3 दिवस सतत कार्यक्रम घेत राहतो. महिलांसाठी वेगवेगळे विविध कॉम्पिटिशन्स असतात आणि दरवेळेस महिला याच्यामध्ये सहभागी होतात, त्यांनी भाग घेतात आणि त्यांना पारितोषिक पण आम्ही आमच्या चिंचपाडा सोशल अँड वेलफेअर ऑर्गनायझेशनच्या मार्फत देत असतो. वैशिष्ट्य म्हणजे असं आहे आमच्या या कार्यक्रमाचा का 92 सालापासून तिकीटचं किंमत फक्त 10 रुपये आणि आजपर्यंत ती 10 रुपये ठेवलेत. म्हणजे 32 वर्ष झाली तरी पण आमच्या तिकीटची किंमत फक्त 10 रुपये. आणि या 10 रुपयामध्ये आम्ही त्यांना टीव्ही, फ्रीज, त्याच्यानंतर मिक्सर ग्राइंडर, वॉशिंग मशीन वगैरे असे मोठमोठे गिफ्ट देत असतो. आमचं इंटेन्शन फक्त एवढंच आहे का समाजसेवा झाली पाहिजे. या माध्यमातून प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त संविधान या देशाला मिळालेलं आहे, तर ह्या संविधान सगळ्यांना घेऊन चालतो. तर आम्ही तसंच आमचा एक प्रयत्न आहे की आम्ही संपूर्ण शहराच्या ह्या भागाला, चिंचपाड्याला एकत्रित घेऊन चालायचा आमचा एक छोटासा प्रयास आहे. खरं तर पब्लिक डिमांड असते. मी दरवेळेला कार्यक्रम ठेवतो तर पब्लिक आम्हाला बोलत राहते का दादा गोविंदाला बोलवा, दादा यांना बोलवा, शाहरुख खानला बोलवा, सलमान खानला बोलवा. आणि मला असं वाटतंय का आज तुम्ही कार्यक्रम बघितलाय, लोक काय मजा घेतात आणि काय प्रकारे त्यांना उत्साह असतो या सेलिब्रिटीजला बघायला, ते तुम्हाला कळलंच असेल. आणि एक वेगळी मजा असते यांना बोलवण्यात, लोक एन्जॉय करतात आणि लोकांसाठी आम्ही हे सेलिब्रिटीज लोकांना घेऊन येतो.